नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलवरती. MPSC आणि शिक्षक भरती अपडेट, संयुक्त गट ब व गट क पूर्वपरीक्षा 2024 कधी होणार, शिक्षक भरती मुलाखत यादी केव्हा लागणार, जाहिरात कधी, या संपूर्ण डिटेल या चॅनलवरती आपण पाहूया. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा या चॅनलला. संयुक्त अराजपत्रित गट ब व गट क पूर्वपरीक्षा केव्हा होणार आहे, अजून MPSCकडून याच्या संदर्भात काहीही माहिती मिळालेली नाही. अनियमितता कायम आहे. अभ्यास करणारे विद्यार्थी चिंतेत आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी गट ब गट कची जाहिरात आहे ती येणार होती, मात्र अजून आलेली नाही. परीक्षेचं वेळापत्रक ज्यावेळी जाहीर झालं होतं त्यावेळेस 16 जून रोजी ही पूर्वपरीक्षा होणार होती, पण अजून त्याची जाहिरातच नाही. त्यामुळं परीक्षेचा ठावठिकाणा तर विषयच येत नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ज्यावेळी म्हणजे जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत असते त्याच्यानंतर 1-2 महिन्यामध्ये ती परीक्षा पार पाडत असते. मात्र संयुक्त गट ब व गट कची जाहिरातच अजून प्रसिद्ध झालेली नाही. त्यामुळं 16 जूनसाठी जे आयोजन केले होते परीक्षेचं ते सुद्धा रद्द झालेलं आहे आणि आता ऑगस्ट महिना उजाडला तरीसुद्धा जाहिरात आलेली नाही. त्यामुळं स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे उमेदवार आहेत ते मात्र आता चिंतेत आहेत. नियोजित वेळेत परीक्षाच्या जाहिराती प्रसिद्धी करीत त्यानुसार परीक्षेचे आयोजन केले पाहिजे. मात्र लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न आज निर्माण झालेला असून गंभीर समस्या आताही आपल्यासमोर दिसत आहे. आता याच्यामध्ये परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत ते वयोमर्यादा त्यांचे संपत चाललेले आहे. गावापासून दूर पुणे, मुंबई सारख्या शहरात राहून अभ्यास करणारे हे विद्यार्थी आणि त्यांच्यावरती जो राहण्या खाण्याचा पिण्याचा आर्थिक बोजा सहन करावा लागतो तो राज्य शासन देत नाही. त्या मुलांच्या किंवा जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्या घरातले आईवडील कष्ट करून त्यांना ते पैसे पाठवत असतात. त्यामुळं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला जे रिक्त पदसंख्येबाबतचं जे मागणीपत्र आहे ते पाठवून किती पदे भरायचे आहेत हे सरकारनं कळवावं आणि लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करावी अशी मागणी आता विद्यार्थ्यांच्याकडून केली जात आहे. MPSCतर्फे तर संयुक्त राजपत्रित गट ब व गट क पूर्वपरीक्षा 2024चं अद्याप म्हणजे जाहिरातीचं सुद्धा काही नाव नाही. त्यामुळे लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करा, कारण येत्या म्हणजे सप्टेंबरमध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याची आचारसंहिता लागू शकते. त्यामुळं लवकरात लवकर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी आपण तात्काळ महाराष्ट्र शासनाने रिक्त पदांचा अहवाल पाठवून MPSCला जाहिरात प्रसिद्ध करायला लावणे भाग आहे आणि ती लावावी असं सगळ्यांनी अपेक्षा करतो. नाही तर मग सगळ्यांनी मिळून ट्विटर वॉर करायला सुरुवात केली पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची मागणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्याकडे वारंवार होत आहे. मेलद्वारे, त्याच्यानंतर मागणीपत्राद्वारे बऱ्याच अंशी अर्ज करून सुद्धा दीपक केसरकर साहेब यांनी काहीही प्रतिक्रिया दाखवलेली नाही किंवा त्यांचं कोणतंही ट्विट आलेलं नाही किंवा कोणतीही कॉन्फरन्स झालेली नाही आणि त्याच्यामध्ये ते सांगतसुद्धा नाहीत की शिक्षक भरतीची पुढील दिशा काय. विथ इंटरव्ह्यू, ज्याला मुलाखत सह राऊंड म्हणतो, जी यादी म्हणतो, ती अजून काय लागलेली नाही. उर्दू माध्यमाची जी यादी होती ती मात्र गेल्या आठवड्यामध्ये लागलेली आहे. मात्र मुलाखतीसह पदभरतीसाठी जे वाट बघत असलेले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही फार दुःखद घटना आहे की अजूनसुद्धा ती यादी प्रसिद्ध करण्यासाठी वेळ लागत आहे. सर्व कार्यवाही पूर्ण झालेली असतानासुद्धा फक्त SOPच्या नावाखाली काहीतरी हे काढायचं आणि सांगायचं. आता एकदमच 4 दिवसापूर्वीच SOP कुठून आली आणि त्याच्यानंतरच भरती करणारा असा कुठला नियम व कायदा आता जाहीर झाला, हेच सरकारनं आम्हाला सांगावं. अभियोग्यताधारक चिंतित आहेत, त्यांची वयं वाढत आहेत, बऱ्याच अंशी बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये क्लिष्ट पद्धतीनं सांगण्यात येत आहेत, वारंवार त्यांची दिशाभूल करण्यात येत आहे. आज यादी लागेल, उद्या यादी लागेल, तसंही आयुक्त कार्यालय, शिक्षण आयुक्त कार्यालयातून सांगण्यात येत आहे. शिक्षक विभागसुद्धा किंवा जे शिक्षण मंत्रालयातलं जे काही कर्मचारी आहेत या सर्वांनीसुद्धा वेळोवेळी अभियोग्यताधारक जे आहेत त्यांची निराशाच केलेली आहे. त्यामुळे तात्काळ ही यादी लावणं क्रमप्राप्त आहे. 80% शिक्षक पदभरतीची जी परवानगी शासनाने दिलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच अंशी आपल्याला दुही माजलेली दिसत येत आहे. ठीक आहे, तर दीपक केसरकर जे मंत्री आहेत आपले शिक्षण मंत्री, त्यांनी तात्काळ टेट परीक्षेचा असेल किंवा TET परीक्षेचा असेल आणि हे शिक्षक भरतीची मुलाखतीसह यादीचा असेल, लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लावावेत. यासाठी शिक्षण मंत्र्यांना वेळोवेळी मेल केले जात आहेत, वेळोवेळी पत्र पाठवली जात आहेत. त्यामुळे तात्काळ याचा निकाल सरकारने लावावा हेच अपेक्षा सर्व अभियोग्यताधारक करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. धन्यवाद.